व्यासपीठावरील मान्यवर तसेच इथे जमलेले पालक वर्ग सर्व आणि अकॅडमीचे विद्यार्थी, तिथं आपण आज सत्कार समारंभ घेतला होता मुंबईच्या मुलांचा किंवा आपल्या या वर्षी 2024 आणि 25मध्ये या 2-3 महिन्यामध्ये जे विद्यार्थी भरती झाले त्यांचा आज आपण सत्कार समारंभ इथे घेतला आहे. या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचं उद्दिष्ट म्हणजे बाळांनो, आता जे तुम्ही आता भरतीसाठी नवीन मुलं काय आलेले असतील त्यांना एक बाळांनो एक त्याच्यातून काहीतरी धडा घ्यायचा की इथं भरती झाल्यानंतर आपल्या पालकांना काय वाटणार आहे, आपल्या शिक्षकांना काय वाटणार आहे, आपल्या आयुष्याचं कसं कल्याण होणार आहे आणि भरती झाल्यानंतरचा आनंद काय असतो, आपण जीवनात यशस्वी झाल्यानंतर आपल्याला आनंद होणारा आनंद कशा पद्धतीचा आहे हे अनुभवायचं आहे. अनुभवण्यासाठी आज आपण इथं कार्यक्रम घेतला आहे. बाळांनो, अकॅडमी सुरू केल्यापासून म्हणजे 2011 पासून बघा, अकॅडमी सुरुवात केली पहिल्यांदा आम्ही 10 विद्यार्थ्यांपासून, तेव्हापासून आजपर्यंत आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत आपण 8000 विद्यार्थी भरती केले. त्याच्यामध्ये आर्मी असेल, पोलीस असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, तर सगळ्यांमध्ये आपण आजपर्यंत विद्यार्थी भरती करत आलेलो आहे. हे करत असताना बाळांनो संघर्ष हा मोठा होता. अनेक संकटांना सामना करत आमचे सहकारी असेल जाधव सर आणि मी अनेक संकटांना सामना करत विद्यार्थ्यांना घडवत घडवतपर्यंत आलेलो आहे. आतापर्यंत जेवढे विद्यार्थी भरती केलेत त्या विद्यार्थ्यांमध्ये आणि चांगल्या चांगल्या पदावर आपल्या ज्या ज्या क्षेत्रात गेलेत त्याच्यामध्ये चांगलं नाव कमवत आहेत, ठसा कमवत आहेत. याच्यामध्ये आर्मीमध्ये काही मुलं आहेत, मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत, पोलीसमध्ये PSI देखील झालेले आहेत किंवा इथले विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक देखील बाळांना इथं नामवंत शिक्षक असे आहेत. आतापर्यंत जे आपल्याला शिक्षक लाभलेत, काही जण मंत्रालय लिपिक झाले, काही जण तलाठी झाले, काही जण पोलीसमध्ये झाले. म्हणजे विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक पण गुणवंत आहेत आणि इथले संचालक देखील गुणवंत आहेत. आता हा कार्यक्रम राबवला, आता सांगितलं की नेमकं कारण काय कार्यक्रम राबवायचं तुम्हाला. बघा, 2016 किंवा 18 असेल किंवा 2021ची 24ची पोलीसची ज्या भरती होत गेली याच्यामध्ये प्रत्येकाला असा प्रश्न पडतो की या अकॅडमीची विद्यार्थी एवढ्या संख्येनं भरपूर संख्येनं भरती का होतात, तर त्याच्या मागे बाळांना एक रहस्य आहे. इथं घेतलं जाणारं कष्ट आहे, तिथला एक ध्येय करिअर अकॅडमीचा आपला एक पॅटर्न आहे, तो कशा पद्धतीने आपण राबवतो त्याचं एक आपलं एक वैशिष्ट्य आहे बाळांना. भरती होणं म्हणजे काय तुम्हाला माहिती की एवढं सोपं नाही बाळांना, पण ते मुलांना अगदी सोपं करून कशा पद्धतीने घेतलं जातं त्यासाठी आपला एक पॅटर्न आहे बाळांनो. तो जर पाहिजे असेल तर आपल्याला इथे यावंच लागेल. याच्या पद्धतीने आता तुम्हाला याच्यानंतर माझं बोलणं झाल्यानंतर विद्यार्थी सांगतीलच की इथला बाळांना आपला त्यांची संघर्ष गाथा काय आहे, कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष केला, शिक्षकांचं मार्गदर्शन कसं लाभलं त्यांना, ते सगळं तुम्हाला ते सांगतील. त्याच्यानंतर तुम्हाला तिथून काहीतरी धडा घ्यायचा आहे की येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने आपल्याला भरती व्हायचंय, चांगल्या गुणांनी भरती व्हायचं त्याच्यामध्ये.
बघा, भरती होत असताना आता आम्हाला पण अनुभव बरेच झाले याच्यामध्ये की भरती झालेली मुलं असतात. बरेच जण म्हणतात की भरती झाली मुलं विसरतात. तसं काही नाही मुलांना. काही मुलं आहेत की भरती झाल्यानंतर आज तागायत भरपूर मुलं असे फोन करतात लगेच, सर कुठे आहे? आता पाठीमागचा एक किस्सा सांगतो. आम्ही लग्नासाठी एका हरियाणाला गेलो होतो. येताना ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एंट्री झाली, मी स्टेटस टाकला होता वे टू महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये एंट्री झाल्यानंतर ट्रेनने गेलो होतो आम्ही. येताना जवळजवळ महाराष्ट्रात जशी एंट्री झाली तेव्हापासून आम्हाला टिफिन वगैरे सगळे चालू झाले. प्रत्येक रेल्वे स्टेशनवर विद्यार्थी भेटायला येऊ लागले. म्हणजे ओळख विद्यार्थी कुठंच विसरत नाहीत. हरियाणाला गेलो, पंजाबला, जिथं ड्युटीवर असतील ते जम्मू काश्मीरमध्ये कुठे जाईल तिथं मुलं लगेच तिथं लगेच कॉल करतात, भेटायला येतात. पोलीसमध्ये असतील, मुंबईला गेलं, पुण्याला गेलं, असा कुठला जिल्हा नाही की आपला विद्यार्थी तिथं नाही बाळांनो. प्रत्येक जेल पोलीस असेल तिथं, प्रत्येक जिल्ह्याचे पोलीस असतील, प्रत्येकामध्ये आपले विद्यार्थी तिथं सहभागी आहेत. प्रत्येक ट्रेनिंग सेंटरला आहेत. म्हणजे असं महाराष्ट्रातला कुठला भाग नाही किंवा देशातला कुठला भाग नाही की आपल्या अकॅडमीचा विद्यार्थी तिथपर्यंत नाही. कुठं जरी गेलं तर आपला विद्यार्थी 100% भेटणार, कारण त्याच्या मागं बाळांनो तेवढं कष्ट आहे. तर 2 महिन्यापूर्वीचा एक किस्सा सांगतो बाळांनो. संडेचा म्हणजे रविवारचा दिवस होता. सकाळी जरा थोडा संडे असल्यामुळे उशिरा उठलो होतो मी. अचानक मोबाईल पाहिला. मोबाईलवरती एका मुलांनी मला व्हिडिओ पाठवला होता. जुना विद्यार्थी होता, भरती झालेला. तो आता जम्मूमध्ये ड्युटीवरती लडाखला. त्याच्यामध्ये तिथं बर्फ वगैरे असतं, तुम्हाला माहिती सर्वांना तिथं. तर त्यांनी बर्फावरती तिथं असं माझं नाव करून तिथं नाव लिहून त्यांनी तो मला व्हिडिओ शेअर केला होता. मग मी म्हटलं त्याला, म्हटलं काय रे, काय अचानक असं काय वाटलं तुला? नाही म्हटलं, सर तुमच्यामुळे आज हे मी अनुभवतोय सगळं आयुष्य, आयुष्याचं माझं कल्याण झालंय आणि ते मला तुम्हाला दाखवायचं होतं की तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलोय, त्यासाठी मी तो व्हिडिओ पाठवला. असे भरपूर किस्से आहेत. पूर्वी 2016ला 17ला आम्ही काय करायचो, विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबर भरतीला जायचो. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, व्यवस्थित त्यांना पळता यावं म्हणून सुरुवातीला आम्ही त्यांच्याबरोबर पळत, जाधव सर असतील, मी असेल, सुरुवातीपासून मुलांना कसे मुलांच्या म्हणजे थोरल्या भावाप्रमाणे त्यांना आम्ही आजपर्यंत सांभाळलेलं आहे. अशा पद्धतीने मग 2016ला SRP group 5ला तिथं एक भरती होती, त्याच्यामध्ये मी मुलांबरोबर गेलो होतो. तर त्याच्यामध्ये राहुल शिंदे हा विद्यार्थी होता माझा एक, तो पहिल्या ट्रुपमध्ये होता, मी दुसऱ्या ट्रुपमध्ये उभा राहिलो होतो मुलांना घेऊन, 10 मुलांना. तर पहिल्या ट्रुपमध्ये बाळांनो त्यांनी 100 मीटरला म्हणजे प्रत्येक इव्हेंटमध्ये आउट ऑफच मार्क घेत होता. 100 मीटरला त्यांनी जवळजवळ बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये त्याच्यामध्ये भरपूर अंतर टाकलं आणि आउट ऑफ त्यांनी रनिंग मारलं 100 मीटरचं. जसं त्यांनी रनिंग मारलं तिथं बरेच पोलीस होते. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक ट्रुपला 10-10 पोलीस असतात टाइम घ्यायला. आता थोडाच पॅटर्न चेंज झाला, पूर्वी तसं 10-10 शिक्षक पोलीस असायचे तिथं गेला. ते घेतल्यानंतर टायमिंग घेतल्यानंतर तो डायरेक्ट त्याला सगळे कॉंग्रॅच्युलेशन करायला, त्याला सत्कार म्हणजे बोलवण्यासाठी सगळे पोलीस त्याच्याकडे धावले. पण तो डायरेक्ट धावत माझ्याकडे आला. मी ट्रूपमध्ये मुलांमध्येच होतो, तिथे येऊन डायरेक्ट पाया पडला. सगळे म्हणजे पोलीस वगैरे बघतच राहिले ना की काय विषय, हा विद्यार्थ्याचाच विद्यार्थी पाया का पडतोय. मग त्याने नंतर सांगितलं, सर आमच्या बरोबरच आलेत आमच्या, आम्हाला मोटिवेट करण्यासाठी, आणि ते बरोबर असल्यामुळे मी आउट ऑफ मार्क घेऊ शकलो इथं, कारण त्यांचं माझ्या पाठीमागं, माझ्या या कष्टामागं त्यांचं कष्ट आहे. म्हणजे ऐकायला म्हणजे ते असं भरपूर अनुभव आहे, जेवढं सांगायचं तेवढं कमी बाळांनो. त्यामुळं तुम्हाला एक सांगणं की बाळांनो, संघर्ष तुम्ही करायचाच आहे. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे, पण संघर्ष हा तुम्हाला केलाच पाहिजे. संघर्ष कुठलंही यश मिळत नाही. आता जेवढी मुलं भरती झालीत ना बाळांनो, प्रत्येकाने काही ना काही संघर्ष केलाय. कोण पहिल्या भरतीमध्ये भरती झालेली आहेत, बरेच मुलं आहेत. आपल्या ध्येय करिअर अकॅडमीचं वैशिष्ट्य हेच आहे, पहिल्या भरतीतच कसा मुलगा भरती होईल असा आम्ही 100% प्रयत्न करत असतो. एखाद्या वेळेस राहिला तो तर दुसऱ्या भरतीमध्ये त्याला 100% आपण भरती करतो. त्याचा संघर्ष काय हा तुम्हाला ऐकायची उत्सुकता झाली असेलच. त्याच्या अगोदर बाळांनो सांगतो की शिक्षक जे असतील आपल्या अकॅडमीचे, प्रत्येक शिक्षकाकडून काहीतरी घेण्याचा गुण आहे बाळांनो. हे जे यश मिळाले सगळं ते सगळ्या शिक्षकांचं यश आहे बाळांनो. आमचे पार्टनर असतील जाधव सर, कुठलंही काय असू द्या, सर आपल्याला हे करायचंय, कुठला विद्यार्थ्यांसाठी हे मागवायचंय, कुठलं काय गोष्ट घ्यायची, आपल्याला अकॅडमीसाठी एवढं करायचंय, फक्त सरांना शब्द टाकेपर्यंत सर लगेच म्हणणार बिंदास आणा, काय आणायचं आणा, आपल्याला खर्च किती होऊ द्या, ना नफा ना तोटा ह्याच्यावर अकॅडमी चालू द्या, पण आपल्याला विद्यार्थी भरपूर भरती करायचे आणि त्यासाठी जेवढं करता येईल आपण करायचे. आणि सर प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करणारच, आणि जिथं अडचण येईल 100% मार्गदर्शन सर करत असते. त्याचप्रमाणे जे फिजिकलसाठी असणारे शिक्षक असतील, पाटील सर आहेत, विक्रम बनकर सर आहेत, अतिशय शिस्तीने व्यवस्थित फिजिकल घेऊन मुलांना 100% गुण कसे मिळतील फिजिकलमध्ये त्यासाठी प्रयत्न करत असते. आर्मीचं तुम्हाला माहिती आहे, आर्मीचा पण आपला रिझल्ट 100% असतो. आर्मी असेल, आर्मी रिलेशन असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, याचा रिझल्ट 100% लागण्याचं कारण म्हणजे आपले दिल्लीचे राजेश धुल सर असतील, वजीर सिंग असतील, हे सरांचं कष्ट बाळांनो ते महाराष्ट्रात दिल्लीमधून हरियाणामधून इथं आलेले आहेत आणि इथं बाळांनो 6-6 महिने 1-1 वर्ष घरदार सोडून इथं तुमच्यासाठी राहत असतात आणि अकॅडमीचा रिझल्ट 100% लावण्यामागं त्यांचं पण बाळांनो कष्ट आहे. त्यांच्या सगळ्या शिक्षकांसाठी याचा सर्वांनी टाळ्या वाजवल्या. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आता ही भरती होणारे विद्यार्थी असतात बाळांनो, आम्ही तर मार्गदर्शन करणारच आहे, पण तुम्ही स्वतः केल्याशिवाय, स्वतः जे आम्ही सांगतोय त्या पद्धतीने अभ्यास केल्याशिवाय, फिजिकल केल्याशिवाय तुम्ही भरती होत नाही. त्यासाठी हे जे कष्ट करून भरती झाले, स्वतःच्या कष्टावरती भरती झाले, त्या विद्यार्थ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा बाळांनो. एवढं बोलून मी 2 शब्द थांबवतो. आता त्यापुढील कार्यक्रम होईल.